आता मी जसं काढायली ना तसं हे बघ, आडव्या वाट्या माझी झाली बाबा आडवी वाटी. अशा वाट्या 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 काढा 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 काढा. ही अशी वाटी अशी काढायची, थोडी मोठी घे पेन्सिल, अशी अशी वाटी काढायची अशी. आणि त्याच्या उलट्या वाट्या काढ्या. आता इकडं तोंड करून, माझं तोंड झालंय आता टब्याकडे, इकडं काढा काढा काढा. कोणा कोणाला येलेत, लय हुशार आहेत पहिलीचे पोरं पोरं माझे ह्या वर्षीचे बाबा. आता वाटीचं तोंड आपण बदलूत का?
हो.
वाटीचं तोंड करू वरी. ए वरी तोंड करा वाटीचं. आता वाटीचं तोंड खाली करा. केलं. आता गोल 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 काय असते रे? गोल गोल काय असते? अंडा. आणखीन काय असते गोल गोल? हा, अरे हो काय हो असते का गोल गोल काय असत?
अंडा.
माझी बांगडी कशी आहे?
गोल.
आ, बांगडी कशी आहे?
गोल. गोल.
आणखीन असं गोल गोल काय असतं?
बाटलीचं टोपण.
बाटलीचं टोपण. छान. आणखीन गोल गोल काय असतं?
चपाती. चपाती.
चपाती, भाकर.
भाकर.
आणखीन तुम्ही असं असं खेळतात की रे ते?
साखर.
हा, झाकण, चाक.
चाक.
हा, गाडीचं टायर पळवतात ना असं असं गाडी.
मॅडम, पैसा पैसे.
पैसा.
मॅडम, मॅडम, डब्याचं टोपण बी गोलच.
आ, डब्याचं टोपण पिय पण गोलच, घरातली प्लेट पण गोल, घरातलं ताट पण ताट पण हा
गुलाबजामुन गोल. गुलाबजामुन गुलाबजामुन
गुलाबजामुन पण गोलच आहे की नाही? आणि हा
आता बी गोल. आता बी गोल.
हात हात कुठं गोल आहे बाई माझा? तर हात गोल नाही ना. कोणाचा हात गोल आहे?
मॅडम.
हा, हे बघायले होय. हो ग, माझ्या मेहंदीचा गोल बघायली ती. हे गोल होय. मला वाटलं माझा हात कुठं गोल आहे, माझा हात तर गोल नाहीच आहे ना, पसरट आहे असा माझा हात. हे बघून म्हणली होय हाताचा हा गोल. हुशार आहे बाबा तनुजा.
रंगीता.
तनुजाचं लक्ष किती बारीक आहे बघा. असे गोल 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 गोल. आणखीन काय गोल आहे बाबा?
मी सांगू?
हा, टोपलं गोल. ए ते म्हणते डोसक गोल आहे, डोसक गोल आहे.
मॅडम.
हा बघा बरं गोल आहे का?
मॅडम.
बघा बरं गोल आहे का? असं तुमचं तुम्ही करून बघा की बाबा, माझ्याकडेच बघायला. तुम्हाला तुमचं डोकं नाही का?
गोल आहे मॅडम.
आ गोल होईल का रे? होय माय, गोल होईल. डोकं सुद्धा मी तर नवीनच ऐकले आणि नवीन मला सुद्धा कळालं ह्याच्याकडून की डोकं गोल आहे. बरं ठीक आहे, डोकं गोल तर डोकं सुद्धा गोल. आपण इथं गोल काढला डोक्याला, काढा गोल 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 गोल. आणि गोल गोल फिरतो ना आपण, गर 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 गिरकी है ना?
मॅडम, हेलिकॉप्टरचे पंखे बी गिनते.
मग असं गोल गोल काढा, काढा गोल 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 गोल. तुम्ही काय काढायला काय काढायला काय काढायला? शाबास, बघा असं उत्तर दिली तिनं, हुशार झाली तिनं. गोल गोल काढायला तुम्ही काय काढायला? बाई मी तर आहे ना आता हे काढणार आहे. मला ना गोल गोल काय काढायच्या, चकल्या काढायच्या, चकल्या. मी चकल्या करायले, या खायला चकल्या, माझ्या चकल्या खायला या, या, या माझ्या चकल्या खायला. आता मी गोल गोल काय काढणार? बांगड्या काढणार. हा, मी गोल गोल बांगड्या काढायले. माझ्या बांगड्या बघा, गोल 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 बांगड्या.
असं काढायचं.
बाई, किती छान छान ग तुमच्या बांगड्या.
मॅडम गोल गोल चपाती,
गोल गोल चपाती. आता मी गोल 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 गोड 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 काय बनवू काय बनवू? मी काय पैसा खातो काय तू? पैसा खातो काय तू?
चपाती.
गोल गोल गोड असते का चपाती? गोड चपाती पण बनवता येते. नाही नाही, मला मला आठवण आहे. गोड काय असते रे? गोल गोल असते का? नाही नाही, गोल गोल जिलबी. हे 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 हेच मला म्हणायचं होतं, जिलबी काढायची मला. हा, माझी जिलबी खायला या रे पोळा बाळांनो, या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या, जिलबीचा येडा खायला या, जिलबीचा येडा खायला या. कोणा कोणाला खायची? तुम्हाला खायची? या मग माझी, तुम्ही पण काढा तुमची जिलबी, मी खाते आणि माझी जिलबी तुम्ही खायची. तुम्ही काढा जिलबी, काढा बरं जिलबी. ए डबू काढ ना नीट जिलबी तुझी, गोल गोल काढ अशी, अशी असते असते गोल गोल गोल, एकावर एक असते जिलबी अशी.
मॅडम
ए हे माझी जिलबी कशी भारी आली बघ, तोंडाला पाणी सुटलं, तोंडाला पाणी सुटायले माझ्या. तुमच्या सुटलं का जिलबी? हा, माझ्या जिलबीला खायला कोण कोण येणार आहे? तुमची जिलबी खायला नाही बोलवत तुम्ही मला. जा बाबा, कट्टी तुमची माझी, तुम्ही मला जिलबी खायला बोलवणार झाला. तू तर जिलबी का जिलेबा काढायलीस एवढा मोठा जिलेबा काढायलीस मोठा, एकच खा तिकडं जा. हा ए पापी काढ ग तुझी जिलेबी, तू गोलच नाही आली पण वाकड्या तिकडे झाल्या जिलेब्या. गोल गोल काढा, गोल गोल अशा, गोल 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 गोल. मॅडमची बांगडी गोल गोल गोल.
मॅडम नाही दुसऱ्याच घातल्या.
दुसऱ्याच घातल्या आता. हो, मॅडमची बांगडी गोल गोल गोल, चपाती
चांगले भारी बांगड्या घातल्या आता.
भारी बांगड्या आहेत का माझ्या? Thank you.
हो.
हा, चपाती गोल गोल गोल, भाकरी गोल गोल गोल, मॅडमच्या बांगड्या गोल गोल गोल. आता आपण वाट्या काढू का? अर्ध्या वाट्या काढूया. चला, माझी ही अर्धी वाटी इकडे तोंड करून, अर्धी वाटी, अर्धी वाटी, अर्धी वाटी, अर्धी वाटी काढायला बाबा मी.
मॅडम हे उरफाट केलंय.
हा, नका करू उरपाट, तसंच त्याच्यावरच काढा. काढा काढा काढा.
माझी इकडे आहे. मॅडम
आता काय करू, रेषा उडू आपण अशा. हे बघा, ही पेन्सिल कशी सरळ आहे, तशा सरळ रेषा उडूया. अशा वडा सरळ रेषा, सरळ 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 सरळ, म्हणा की सरळ सरळ. अगं ही तर रेषेमध्ये घुसायली, मध्येच घुसायली, रेषेमध्ये जाऊन घुसायली हिनं.
मॅडम इथं काळे हात बघा.
हा, काळे हात झाले, होऊ दे, काळे हात होऊ दे, माझे पण व्हायले, माझे पण व्हायले, तर आपण धुवून टाकू नंतर.
काळे हात.
आता बघा, आता ह्या रेषा तिरक्या काढा, तिरक्या, थोडी तिरकी अशी, बघ अशी काढा, तिरक्या तिरक्या काढा, तिरक्या रेषा, तिरक्या काढा, तिरक्या काढा.
माझी खीर आहे.
आमचा बोर्ड दिसायलाय का ग? आमचा हा बोर्ड दिसला पाहिजे. बघा आमचा कशा आम्ही रेषा काढल्यात, कशा रेषा निघाल्यात आमच्या. इकडे बघ, आहे का नाही आमच्या तिरक्या रेषा? बघा बोर्ड आपापले. आता अशा अशा तिरक्या काढा. पेन कसं पकडली तू? असा नाही, असा पकडायचा, दोन बोटात, तीन बोटांमध्ये असा
मॅडम
पेन्सिल हा पकडा अशी.
मॅडम मॅडम असा.
छान छान छान. आता आला ग थकवा?
हो.
टाळ्या वाजवा आता, म्हणजे व्यायाम करा. ए असं जय श्री राम कृष्ण हरी असं करायला. आणि ही टाळी कोणती असती? आनंदाई टाळी. आनंद झाल्यावर आपण अशा अशा टाळ्या वाजवतो. आणि कंटाळा आल्यावर मग आता आपल्याला आनंद झालाय का कंटाळा आलाय?
हो.
कंटाळा हा, कोणा कोणाला कंटाळा आलाय?
मला
कंटाळा आलाय एवढं छान करून करून सुद्धा. पण मला कसं नाही आला कंटाळा? मला तर आनंद झाला, मला तर आनंद झाला बाबा, मला आनंदाच्या टाळ्या वाजवणार मी.
मला बी आलाय.
तुम्हाला काय झालंय? छान आनंद झालाय ना? तू कसा म्हणला मला कंटाळा आलाय म्हणून?
मला पण.
कंटाळा आलाय कसा म्हणला तू? आनंद झालाय ना? मला पण आनंद झाला. चला टाळ्या वाजवा, आराम करा, हात वर करा. टाळ्या नाही, हातावर, माझ्या हातावर. हा बस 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 बस. आपापल्या समोरच्या हातावर द्या ना टाळ्या. हा, तुमच्या समोर कोण येतं? एकमेकींच्या समोर. हा बस बस बस, ओके झाला. आता उचलून.